बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का, बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का. नाचवी वीज जो या नभाच्या उरी, होईलाटी कधी आंधळ्याच्या करी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी जाहला माऊली. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का.
बापरे, एवढा बदल!
अरे मला हे कळलेलं आहे, मी ज्यावेळेस फिरलो आणि लोकांच्या मध्ये गेलो, वारकऱ्यांच्या मध्ये गेलो, मला कळलं प्रत्येक जण त्याचा विठ्ठल वेगवेगळ्या रूपामध्ये शोधत असतो.
हा हा हा,
असं म्हणतात की चराचरामध्ये, पण मला कळलं की विठ्ठल हा आपल्या अंतरंगात आहे, आपल्या आतमध्ये आहे.
खरंय. हम्म हम्म
ही गोष्ट मला मात्र या वारीनं शिकवलेली आहे.
बरोबर, नक्कीच.
येस,
विठ्ठल तुझ्यात आहे, विठ्ठल माझ्यात आहे, विठ्ठल चराचरात आहे.
हम्म,
आणि ही लाखो करोडो लोक त्या विठुरायाच्या शोधात आहेत. त्या विठुरायाला कुठल्या ना कुठल्या तरी रूपात भेटत असतात. मात्र विठुरायाला शोधत असताना, विठुरायाला भेटत असताना त्या प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी असतं जे त्या विठुरायाला सांगायचं असतं. मनात दडलेलं असतं, कोणाला भांडायचं असतं, कोणाला रागवायचं असतं, कोणाला त्याच्या पायाशी जाऊन रडायचं असतं, फक्त मन मोकळं करायचं असतं. आणि आज आपण तेच करणार आहे. आज आपण थेट विठुरायाला त्यांच्यापाशी घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की तुम्ही या विठुरायापाशी तुमच्या जे काही मनात आहे ते मन मोकळेपणानं सांगा.
क्या बात आहे. हा
बघायचंय तुला?
नक्की, चला, रामकृष्ण हरी.
चला. रामकृष्ण हरी.
विठ्ठला, तुझ्या समोर मी एवढं सांगू इच्छिते की माझ्या मनातली इच्छा तू पूर्ण केली. माझ्या मनात एवढीच इच्छा होती की आम्ही जोडीने सोबत पायी वारी करावं आणि तू माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली. आणि माझ्या मनात एक इच्छा होती की माझे पती हा जो घाट आहे हा चालू शकणार नाही, पण आम्ही एवढा खूप आनंद घेतलेला आहे की या घाटामध्ये हा घाट कसा चढलेला आहे हे मला कळलंही नाही आणि आमच्या घरच्यालाही कळले नाही.
हीच मागणी आहे. या जगातील आहे ना सर्व दारूबंदी व्हावी. सर संसारात काही सुख नसते. मी एक व्यसनी माणसाची एक पत्नी बोलते. देवा तुला माझी हीच मागणी आहे, दारूबंदी आहे ना ही बंद व्हावी. देवा मला कसलं सुख नाही. मला व्यसनी माझा मूल नवरा आहे देवा, माझा पती, माझ्या पतीचं व्यसन सुटो हीच मागणी. माझी पहिलीच वारी आहे देवा. मी तुझी वारी पाच वाऱ्या करील. माझ्या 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 पतीचं व्यसन सुटो देवा, माझी हीच मागणी आहे देवा तुला.
हे विठ्ठला, खूप दिवसापासून मला तुझ्या दर्शनासाठी यायचं होतं, परंतु मी येऊ नाही शकली. आता मी माझं काळीज असं पक्क करून किंवा धाडसी करून तुझ्या तुझ्या दर्शनासाठी आली. माझ्या डोक्यावरचा हात नको पडू.
मी विठुरायाला एवढीच मागणी करेन की माझ्या आईवडिलांना शंभर वर्ष आयुष्य लाभू दे, मला सु सुख शांती मिळो.
फक्त मला एवढंच तुला सांगायचं वाटतं एक की जे मुलीवर होणारे अत्याचार आहेत, हे हुंडाबळी झालं, हे कुठेतरी हे अत्याचार थांबले पाहिजे. की हे हुंडा घेणं आणि देणं हे एक कायद्यात गुन्हा आहेच, पण हुंडा हे कुठेतरी थांबले आणि जे मुलीवर होणारे जे अत्याचार आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजे. म्हणून विठ्ठला तुझ्याशी मी एवढंच मागणं करते की हे मुलीवर जे होणारे अत्याचार आहेत हे थांबले पाहिजे.
की जे शेतकऱ्यावर जे आज अन्याय चालू आहे शेतीचे, की कोणत्याही मालाला कोणताच भाव भेटू शकत नाही. आणि आज जो शेतीसाठी जो कास्तकार जर जर झुरतो आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की देवा माझं एकच म्हणणं आहे की शेतीमालाला चांगला भाव भेटू दे, पाणी पावसाची चांगली साथ असू दे. आणि विठ्ठलाच्या चरणी एकच प्रार्थना करतो दुसरी की आज जे अत्याचार चालू आहेत, जे हुंडाबळी चालू आहे, आज जे आज शेतकऱ्याचे जे बळी चालू आहेत, जे आत्महत्या चालू आहेत, या कुठंतरी थांबू द्या.
यंदा माझं असे घरचे लोक म्हणत की तुम्ही चालू शकत नाही, जाऊ नका, पण मला काहीच जाणवलं नाही.
मी तुझ्या दारी येत आहे, परंतु माझं हे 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 जे काही माझं सुखदुःख आहे, मी तुझ्या वारीला येताना माझं सुखदुःख नष्ट होते, माझ्या अंगी असलेला विसरभोळेपणा नष्ट होते, माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होते, एवढीच मागणी करेन.
की आता ज्या काही अत्याचार ह्या कुठंतरी काहीतरी थांबल्या पाहिजेत आणि आम्हालाही जे मानसिक सुख आहे ते पर परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि तिथं काहीतरी थांबवा अशी प्रार्थना करतो.
खरं पाहिलं तर माझ्या पत्नीने सांगितल्याप्रमाणे मी हा घाट चढणं खूप कठीण होतं, परंतु तरी हा घाट मी काही दुःख न होता चढलो. आणि माझी इच्छा झाली तर माझी पांडुरंगा तुला इच्छा आहे की मला गो नाही हा शब्द उच्चारू देऊ नको. गोर गरीब दीन कोणीही अडचणीत असलं जर माझी मदत लागली तर फक्त मला नाही म्हणू देऊ नको, एवढीच इच्छा तुझ्या.
विठ्ठला माझी विनंती तुझला, विठ्ठला माझी विनंती तुझला, आषाढीच्या एकादशीला, आषाढीच्या एकादशीला कधी मी जाईल पंढरीला, पंढरीला आषाढीच्या एकादशीला, आषाढीच्या एकादशीला कधी मी जाईल पंढरीला, पंढरीला हो माझी विनंती.
की खरा आनंद आणि खरं सुख हे या पांडुरंगाच्या वारीत मिळालं.
पण जो आज जगाचा पोशिंदा आहे शेतकरी राजा, तो आज पूर्ण जगाला अन्नधान्य पुरवतो, पण तो आज उपाशी आहे. करायची पाळी आली. हे विठ्ठला, तुला मी एवढं मागणं मागतो की तू मला जे काही दिलं ते माझ्या बळीराजाला, शेतकरी राजाला, त्याला करायची वेळ येऊ देऊ नको. ही जर तू माझ्या शेतकरी राजाची इच्छा पूर्ण केली तर मी अखंड आयुष्यभर तुझी वारी करीन, एवढं मागणं तुझ्याशी मागतो. आणि माझ्या शेतकरी राजाला तू सुखी कर, एवढी इच्छा तुझ्या पूर्ण तुझ्याकडं पूर्ण मागण्याची पूर्ण करण्याची मागणी करतो.
हे विठुराया, हे पांडुरंगा, मला माझ्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीत आनंद मिळत नाही, तसा तुझ्या वारीमध्ये एवढा आनंद मिळाला की मूर्तिपुराणामध्ये लिखित आहे की स्वर्गामध्ये बी असा सोहळा पाहायला मिळत नाही. परंतु आजच्या चालू परिस्थितीमध्ये तरुण मुलं तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे झालेले आहे तरी ते लग्नापासून वंचित आहे. त्या त्याचबरोबर आपला जो पोशिंदा आहे विठ्ठला, त्याच्या भरोश्यावर पूर्ण जग जगत आहे, परंतु त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. शेतीमध्ये उत्पन्न होत नाही, तरुणांना रोजगार मिळत नाही.
हे विठुराया पांडुरंगा, तुला जशी तशी तुझी रुक्मिणी मिळाली तशी माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला त्याची रुक्मिणी मिळावी. पण ती रुक्मिणी कशी असावी? ती सासू सासऱ्यांना सांभाळणारी असावी, घरातल्या देराला सांभाळणारी असावी, ती घर चालवणारी असावी, तिच्या घराचं सुद्धा तिने गोकुळ करावं, प्रत्येकाचा आदर करावा. माझं एकच मागणं विठुराया तुझ्याशी आहे.
त्याच्यामुळे तरुण मंडळी फार व्यसनी होत आहे. तसेच हे पांडुरंगा, हे तरुण मंडळीला व्यसनातून मुक्त कर आणि त्यांच्या लग्नामध्ये भविष्यात त्यांना कोणतीही दिक्कत नाही यावी अशी मी तुला प्रार्थना करतो.
मी आणि माझा परिवार अशी सेवा आमच्या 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 परि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सतत होऊ दे. आयुष्यभर आम्ही गजानन बाबाची सेवा करू दे, आम्हाला पांडुरंगाची सेवा करू दे. मी एवढीच मागणी मागते की सगळ्यांना सद्बुद्धी दे व आमच्या परिवाराला दे.
जो घरून निघत असतो हे कोणत्याही प्रकारची चिंता मनात न ठेवता निघत असतो. मनोभावे विठ्ठलाची सेवा करण्यासाठी हा स प्रत्येक वारकरी या दिंडी सोहळ्यात सामील होत असतो. आपली पेरणी कशी होईल, आपलं घरी कसं होईल याची चिंता न करता त्या जो मनोभावे जो वारकरी सेवेत सादर होतो, या ठिकाणी येतो, मनोभावे दिंडीत सहभागी होतो, त्याचा विठ्ठल हा ऑटोमॅटिक आपलमत्या त्यांची पेरणी करतो. त्यांचे सर्व मागचे जे असते प्रपंच चालवायचा असतो तो सगळं विठ्ठल पाहून घेतो आणि म्हणून हा वारकरी आनंदाने आळंदी ते पंढरपूर हा ही वारी करत असतो.
हे पांडुरंग परमात्मा, मी तुझी सहा वर्षापासून पायीवारी करतोय आणि पायीवारी करत असताना त्या अगोदर मी एका व्यसनाच्या आहारी गेलेलो होतो, परंतु तुमच्या वारीमुळे माझ्या कुठेतरी जीवनामध्ये परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनातून माझं ते व्यसन सुटलं आणि मी आज माझ्या संसारामध्ये एकदम खूप आनंदी आहे आणि समाजामध्ये सुद्धा एक आनंद पेरत आहे. आणि आज जो विषय आज झालेला आहे, निसर्गचक्राप्रमाणे पंधरा वर्षा अगोदर मुलीचे आईवडील म्हणजे भाकरी बांधून मुलगा पाहण्यासाठी वर शोधण्यासाठी हिंडायचे, परंतु आज या सात आठ वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मुलांना नवीन मुलांना मुलीसुद्धा मिळत नाहीत. परिस्थिती बदल झालेली आहे. परंतु परमात्मा, मी तुम्हाला विनंती करतो की कुठेतरी हे निसर्गचक्र थांबवून आज परिस्थिती अशी बनव की जे अविवाहित मुलं आहेत त्या अविवाहित मुलांसाठी कुठेतरी त्यांचे संबंध जुळले पाहिजेत, त्यांचे लग्न झाले पाहिजेत, त्यांचा संसार झाला पाहिजे आणि ते जोडीनं पुढच्या वेळेस आपल्या पायीवारीमध्ये आले पाहिजेत, अशीच मी आपल्या चरणी विनंती करतो.
जे पांडुरंगा, माझं जे दुःख आहे ते तुलाच ठाऊक आहे. आज सतरा वर्ष झाले माझे मालक मला सोडून जाईल, पण एक मला मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यालाच तू सुखी ठेव. माझं काय अंतकरणातून काय भावना आहे हे तुला मी सांगू शकते. मला माऊलीच्या दिंडीला यायचं होतं, घरचे सगळे माझ्यावर रागावले होते, सासू सासरे मला बोलले नाही, पण मी गाडीत थैली टेकवताना एवढी रडली की काय सांगा देवा तुलाच माहिती आहे. पण मला इथं आल्याच्या नंतर मला आज माझ्या मुलाचं पण ध्यान आलं नाही का मला माझ्या नातीचं ध्यान आलं नाही. पांडुरंगा, आज सतरा वर्ष झाली मालक सोडून जायले, मला असं काय कसं काय होते काही समजत नाही. पण मी जे माऊलीच्या दिंडीत आले, जे घाट यांगला, तर मला असं आनंद वाटायला लागला की असं वाटतंय लोक तुकाराम महाराज गुरु करतात, पांडुरंग गुरु करतात, पण आज असं वाटायला लागलं की देवानंद भाऊच गुरु करावं. याच्यामुळे एवढा सोहळा पाहण्यात भेटला आणि याच्यामुळे मुळे एवढा आज आनंद घेतला गेला. काय आज घाटातून आम्ही नाचत खेळत आलो, याच्यात माझा सगळा देह अर्पून गेला. म्हणजे पांडुरंग
की जा ह्या जगात अत्याचार चालू आहे मुलीवर, हा बंद कर, माझ्या लेकी बाळीले सुखी ठेव.
हे भगवंता, जर हा अत्याचार ना बंद करणार तू तू मुलीच जन्माला कशाला घालतो? ह्या मुली जन्माला घालू नको, पुरुषाला जन्म दे फक्त. आज तू माय मारू राहिला. मी एवढी शिनणी तुझ्या चरणाशी करते की हा अत्याचार तू बंद कर आणि माया माय मावलेले लेकी बाळीले माया सुखी ठेव. हे भगवंता, सरेले सद्बुद्धी दे.
की घराघरामध्ये सासू सुनांचं पटत नाही, देर भावजायांचं पटत नाही, भांडणं होतात, लेकरा लेकराईवरून भांडणं होतात. पण माझ्या घरात इतकं चांगलं वातावरण आहे. माझे पती पण एवढे छान आहेत. मी माझी आता दुसरी वारी आहे. मला वाटलं पण नाही मी वारीला येईल. जोडीनं आम्ही वारी करू. सासू सासरे पण एवढे छान आहेत. आमची पेरणी राहिली तरी पण आम्हाला पाठवलं, म्हणत तुम्ही जा, आम्ही घेतो पेरणी करून. असे सर्वांना असे सासू सासरे मिळत, अशीच मी विठ्ठला तुझ्या चरणी प्रार्थना करते.
हे पांडुरंगा, हे विठ्ठला, माझ्या मनात असं काही वाटत असते की तुझी वारी निघली की मला माझ्या घरातून सवड मिळायला पाहिजे. पण सवड मिळते, पण परिस्थिती हालाकीची असल्यामुळे पुढे पाऊल टाकता येत नाही.
मी एक साधा शेतकरी आहे. मला तीन मुलं आहेत आणि चार एकर जमीन आहे, पण माझ्या मुलाचं काही निर्वाह होत नाही, म्हणून <clears throat> मी गावगाव फिरतो, पण मला उत्पन्नाची काही आशा नाही. कर्जबाजारी झालो, पण <clears throat> एका साधूकडे गेलो आणि साधू महाराजांना सांगितलं की तुम्ही पंढरीची वारी करा. पंढरीची वारी केली की तुमचं सारं कर्ज फिटून जाईल, तुमची मुलं नोकरीला लागतील आणि त्याच्यानंतर तुमचं सा सारं भलं होईल, शेती पिकल, असं त्या महाराजांनी सांगितलं. तसंच मी ऐकलं आणि माझ्या मुलाचं नोकरीला लागले. नोकरीला लागून माझ्या शेतात आता एकरी वीस क्विंटल गहू झाले. म्हणून मी वारी कधीच सोडणार नाही, पांडुरंगाची कधीच भुलणार नाही. आता किती वर्ष गेले म मरेपर्यंत मी सोडणार नाही वारी. जय.
पण देवा, तू रात्रीच्या रात्री माझ्या स्वप्नात आला, मला भेट दिली, तू तुझी तयारी ठेवी, तुला सकाळ मी घेऊन जाणार. तर त्या योगाने मला तुझ्या पायाशी तू नेलं, हे मला चांगलं कळालं. ही वारी मला अखंड घडू दे, हीच मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. तेव्हा मी माझे बोलणे संपवतो.
मी शेतीत काम करीत होते. मला कोणी जर म्हणलं चल पंढरपूरला तर मग आपली इच्छा होत नव्हती. मी आता दरवर्षा समजा अशी ट टँकरमध्ये येत होते. यंदा आपला मुलगा दारू पिऊन दारू पिऊन पागल झालेला आहे. सध्या आपल्या माघारी याच्यामध्ये टाकला, जळगावमध्ये नेऊन तिकडे खाणे जळगाव म्हणून हे आपल्या साऱ्यांनी भावकीच्या लोकांनी नेऊन टाकलेला आहे. दारूबंदी करायला आम्ही साऱ्यांनी निर्णय घेतला. आता आमच्या सारख्या खडक्या गावाने आम्ही निर्णय घेतला, दारूबंदीचे हे केले. आता सध्या मला आमच्या गावचा सरपंच बोलायला आलता इथं, आम्ही त्याची निर्णय घेतली. मग आपला लेख बाजूलाच नेलेला आहे, तेव्हा आता सध्याच एकरम झालेला आहे, दवाखान्यात नेऊन टाकलेला आहे. आता मला ही अकरा वाऱ्या नेतून नेमाच्या अकरा वाऱ्या करून मला माऊलीला पुन्हा बारा महिन्याची बारा महिन्याला एक वारी मपली थकूच तर वारी मी चुकणार नाही. मग आपला लेख नीट करून द्यावा, दारू सोडावा. माऊलीची मपली एवढीच इच्छा आहे, पुन्हा बाकी मी काही मागत नाही. आता मला एवढंच वाटतं माझ्या लेकरांनी नीट राहावा.
खरं तर आपलं आयुष्य क्षणभंगूर आहे, कधी संपेल सांगता येत नाही. आपल्या हातातला घास मुखात जाईल किंवा सांगता येत नाही. म्हणजे आपलंच आयुष्य क्षणभंगूर आहे असं नाही, प्रत्येकाचं या भूतलावर आलेल्या प्रत्येकाचं आयुष्य क्षणभंगूर आहे. आपण प्रत्येकाने देवाचं भजन केलं पाहिजे. मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना रोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. तू बुलबुला है पानी का, मत कर गुरूर जवानी का. मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना लोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. या जगामध्ये जन्माला आलेला प्रत्येक हा जाणार आहे, इथे परमानंट कोणी आलेलं नाही. जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट. राष्ट्रपती या जर्नल कर्नल, चाहे लेफ्टिनेंट रे प्यारे, चाहे लेफ्टिनेंट, जगत में कोई न परमानंट, जगत में कोई न परमानंट. पांडुरंगा, मी वारी चालू केली, माझ्या जीवनामध्ये सर्व मिळालं, पण ज्या दिवशी माझी वारी थांबेल ना पांडुरंगा, त्या दिवशी माझं जीवन राहू देऊ नको, माझा देह राहू देऊ नको आणि मला घेऊन जा पांडुरंगा. फक्त तुझी वारी माझ्याकडून चुकू नको, हेच मागणं आहे रे पांडुरंगा.
बापू पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी.
हा, बघितलंस, ही आहे जादू माझ्या विठ्ठलाची.
खरंय.
खरंय की नाही? बघ, आपण एवढ्या लोकांशी बोललो, एवढ्या माऊलींनी आपल्याला त्यांची गाऱ्हाणी सांगितली, विठुरायाशी मन मोकळेपणाने ते सगळे बोलले, भांडले, अक्षरशः रडले सुद्धा.
हम्म.
बघितलंस, आज प्रत्येक माऊली त्या विठुरायापाशी जातो आणि त्याच्या मनातलं मन मोकळेपणाने सांगतो. माऊली, तुम्ही सुद्धा असं करत असाल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या विठुरायाला तुमच्या मनातलं सगळं काही सांगत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठली अशी गोष्ट आहे जिथे तुम्हाला प्रत्यक्षात विठुराया भेटला होता किंवा त्याची आठवण झाली होती, तो क्षण सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. सोबतच आपली विशेष भारीची ही वारी तुम्हाला कशी वाटली तेही तुमच्या शब्दात नक्की सांगा. हा एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण आपली वारी विषयच भारी.
विशेष भारी.